कपितं कपि कपितं
परिकथितं कपितं
अनुवं अनुकंपं उपादाय पतिगण्हातु उत्तमं.
अनुकंपम उपादाय पतिगण्हातु उत्तम.
भंतेजी, आम्ही दिलेल्या उत्तम भोजनाचा आपण तिन्ही भिक्षूंनी स्वीकार करा.
भंतेजी, आम्ही दिलेल्या उत्तम भोजनाचा आपण तिन्ही भिक्षूंनी
निर्वाणाचा
निर्वाणाचा
निब्बाण प्राप्तीसाठी हा, बोला बोला.
निब्बाण प्राप्तीसाठी
निब्बाण प्राप्तीसाठी
निब्बाण प्राप्तीसाठी
सुखकर हो.
सुखकर हो.
बस, ठीक आहे.
साधू साधू.
साधू साधू साधू. एक पंचायत.
पटिसंका योनिसो पिंडपातं पटिसेवामि न दवायन मदायन मंडनाय यावदेव इमस काय सटितियाय यापनाय व्यान सुपर्तिया ब्रह्मचर्य अनुगाय इति पुराणंच वेदना पट्यंकामि नवंच वेदनान उपादेशामि यात्रा च मे भविष्याति अनंताच फासो व्यारोचा.
साधू साधू.
जमलं.
साधू साधू साधू.
बरं झालं.
तुमच्या आवडीचे भजे बनले.
म्हणजे काय काय खावं हा प्रश्न पडला.
भात नाही बनवला?
हा, बनवलं.
बनवलं ना ते. हे लोक नाही खात.
बनवलं आहे.
मी खातो.
होय होय, बनवलं.
म्हणजे काय काय खावं आणि काय काय नाही खावं.
ते डब्याला दिलं म्हणजे थोडं द्यावं लागतंय, घरी जरा बरं वाटतंय.
हा, होय.
मया कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते.
कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयंपि तृतीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारत येन मया कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते.
द्वितीयंपि तृतीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारत येन मया कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते.
मयं भन्ते तिसरणेन सद्दी पंचशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कत्वा शीलं देथ मे भन्ते.
मयं भन्ते त्रिसरणेन सद्दी पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते.
द्वितीयंपि तृतीयंपि मयं भन्ते तिसरणेन सह पंचशीलं धम्मं याचामि याचामि अनुग्रहं कत्वा शीलं देथ मे भन्ते.
द्वितीयंपि तृतीयंपि मयं भन्ते त्रिसरणेन सह पंचशीलं धम्मं वाचा याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते.
द्या भन्ते.
यमं वदामि तं वदेत.
आमि भन्ते.
नाही, आम बनते म्हणायचं.
आम भन्ते.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
अजून
नमो तस्स भगवतो अर सम्मा संबुद्धस्स.
अजून
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि,
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि,
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि,
संघं शरणं गच्छामि.
द्वितीयांपि बुद्धं शरणं गच्छामि,
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयांपि धम्मं शरणं गच्छामि,
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयांपि संघं शरणं गच्छामि,
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयांपि बुद्धं शरणं गच्छामि,
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयांपि धम्मं शरणं गच्छामि,
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयांपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
तिसरणं गमनं महापुण्य.
आम भन्ते.
पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि.
पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेषु मिथ्याचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेषु मिथ्याचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि.
मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि.
मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि.
सुरामेरयमज्जपमादटाना वीरमणि सिक्खापदं समादियामि.
सुरामेरय मज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि.
साधु साधु साधु. तिसरणे सद्धिं पंचशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कत्वा अप्पमादेन शील संपादितब्बं.
आमि भन्ते.
नाही, आम बनते म्हणायचं.
आम भन्ते.
बुद्धं नमामि,
बुद्धं नमामि.
धम्मं नमामि, संघं नमामि, अहं वंदामि सब्बदा.
धम्मं नमामि. संघं नमामि. अहं वंदामि संपदा.
आता माझ्याकडे कोण करा. तर म्हणजे आज तुम्ही भोजन दिलं आहे ना, तर भोजन दिल्यामुळं भोजन दिल्यावर भंतेजीनं पुण्यानुमोदन करावं.
हा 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 हा
म्हणजे भाषण नाही करायचं, पण पुण्यानुमोदन, धम्म उपदेश नाही, पुण्यानुमोदन.
हा. हा.
आता पुण्यानुमोदन म्हणजे नेमकं काय, तर तुम्ही जे भोजन दिलं, आता तुम्ही काय म्हटलं का माझ्या घरी एकटाच जीव आहे, स्वयंपाक तयार करणारा, सून आहे नाही, आहे ना, म्हणजे माहेरी आहे सध्या, म्हणजे आजारपणामुळं, मग आता एकटाच जीव कसा काय स्वयंपाक तयार करणार काय?
हम्म. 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 हम्म.
<clears throat> तर सर्वांच्या घरी एकटाच जीव असते स्वयंपाक करणारा, काही मोठी गोष्ट नाही, ते त्या डिपार्टमेंटचे आहे, मग ते पंचवीसही लोकांना खाऊ घालू शकतात एक वेळ.
हा.
काय फक्त तुम्हाला त्यातलं कळत नाही स्वयंपाकातलं, म्हणून तुम्हाला तो प्रश्न कठीण वाटते. का त्यांना काय दहा लोकांसाठी वरण करायचं काय आणि पंचवीस लोकांसाठी वरण काय, पाणी ना डाळच वाढवायची आहे ना काय. तर पण मुळात भोजन, तुमचा प्रश्न आहे भंतेजी माझ्या घरी येणार तर काय काय खाणार, तो पंधरा तारखेपासूनच विचारणं सुरू करता, पंचवीस तारखेला काय खाणार, पंचवीस तारखेला काय खाणार. मला सांगा, काही खाल्लं माणसानं, काही खाल्लं तरी पोटातच जाते आहे का? आणि भिक्खू जीवन हे जिभेसाठी नाही आहे. मी हे जे पदार्थ सांगतो, शाकाहारी पदार्थ, हे बदलवा, ते करा, असं करा. कधी सोयाबीन सांगतो तर कधी दुसरे दुसरे पदार्थ सांगतो. तर माझ्याकडून उपासकांनी शिकावं फक्त. कशासाठी? मला आवडते असं काहीच नाही. मला जर आवडलं असतं तर मी तुम्हाला माझ्या आवडीचे पदार्थ सांगितले असते. काय मला जर आवडलंच असतं तर मी आवडीचे पदार्थ सांग सांगितले असते. मग कोण आपले ते धनपाल आहे ना, त्यांच्या आवडीचेच पदार्थ सांगितले असते. काय पण आम्ही आवडीच्या आणि निवडीच्या बाहेर गेलेलो आहे. काय गेलेलो आहे? मग धनपाल खातात ते पदार्थ कळले ना तुम्हाला? नाही कळले तुम्हाला काय कळत नाही. काय तुम्ही आहे भावनिक. काय आता धनपाल काय खाते काय तर तेच सांगितले असते, पण तसं सांगू शकत नाही. काय तर सांगायचं तात्पर्य, मुळात आपण भोजन देतो भंतेजीला, आणि भंतेजीला भोजन द्यायला मिळते हे पुण्यकर्म आहे. कोणतं? भंतेजीला भोजन द्यायला मिळते आहे. मला मला सांगा, या जयसिंगपुरात ते राहू द्यायचं, मी पिणार भंते.
हां हां ठेवतो.
आपण या जयसिंगपुरात भंतेजी आहेत म्हणून तुम्हाला भंतेजीला भोजन द्यायला मिळते का नाही? बाकी कुठं गावात भंतेजीच नाही तर त्यांना हे पुण्य मिळते काय? काय आता त्यांना आनंद होते काय हा का मी भंतेजीला भोजन दिलं म्हणून? नाही ना. काय आणि भंतेजीला तरी भोजन का द्यायचं? ग्रंथामध्ये पुस्तकामध्ये लिहिलं आहे भटजीला भोजन दिलं पाहिजे. कोणाला? भटजीला भोजन दिलं पाहिजे. आणि भंतेजीनं भोजन वेगवेगळे आहे ना, भंतेजी आणि भटजी. भटजी हा जन्मानं होते, लुला असो का लंगडा असो का म्याड असो का अपसेंट असो, काय.
असंही असतं.
पण भिक्खू हे तपश्चर्या आहे जीवनात, जगावं लागते भिक्खू म्हणून का, आणि कठीण परिश्रमानं भिक्खू जीवन प्राप्त करावं लागते का.
हो.
तर अशा माणसाला आपण भोजन देणं म्हणजे अतिशय पुण्य आहे का. आणि त्यावेळेला आपण कोणताच विचार करायचा नाही का भंतेसाठी हे हे बनवू का ते ते बनवू. आणि भंतेजीला विचारायचे नाही, भंतेजी काकडी चांगली लागते, भंतेजी वांगे चांगले झाले का का. आता भंतेजींना काय उत्तर द्यावं, काकडी चांगली लागते का म्हणून, तर मी म्हटलं का नाही होय तर पिवळी पिवळी दिसते काय. मग लगेच त्या म्हणणार तुम्ही बाजारात जाऊन दुसरी काकडी का आणली नाही काय. तर तसं नाही, मुळात सांगतो तुमची श्रद्धा. आता श्रद्धा आपण श्रद्धानं श्रद्धेनं आपण भोजन देतो ना भंतेजीला, कशानं? श्रद्धेनं. आणि श्रद्धा कशाला म्हणतात? हे लोक जे पंढरपूरला याला त्याला जातात, तीर्थ तीर्थाला जातात, त्याला श्रद्धा नाही आहे त्यांच्यात, श्रद्धा म्हणत नाही, अंधश्रद्धा ते काहीच नाही.
ते अंधश्रद्धा. अंध
सांगू, अंधश्रद्धा नाही, श्रद्धाही नाही, अंधश्रद्धा सुद्धा नाही. ते हुकमाचे ताबेदार आहे, कोणतरी त्यांना आदेश दिलेला आहे. अंध आपण त्यांना अंधश्रद्धा म्हणतो, अंधश्रद्धाही नाही त्यांची. त्यांना आदेश दिलेला आहे तिथं तुम्ही गेलेच पाहिजे आणि पायदळच गेले पाहिजे, बिना चप्पल न गेले पाहिजे का.
हम्म.
म्हणून ते लोक कारागृहात पडलेले आहे. कशात पडलेले आहे? कैदीत पडलेले आहे का. आणि श्रद्धा कशाला म्हणते तर प्रसन्नतेला श्रद्धा म्हणते. तुम्ही भक्तिभावाला श्रद्धा म्हणता आहे ना, तर श्रद्धा म्हणते प्रसन्नतेला. आणि प्रसन्नता माणसाच्या मनात केव्हा येते? जेव्हा खरोखर आपल्याला कळते का अरे हा धम्म तर आपल्याचसाठी आहे का, आणि तेव्हा प्रसन्नता येते. म्हणून भगवान बुद्ध भगवान बुद्धाचं उपदेश ज्यानं ज्यानं ऐकला तेच माणसं भगवान बुद्धाला भोजन द्यायचे, निमंत्रण करून. आणि ज्यानं उपदेश ऐकला नाही ते भिक्षाटनाच्या वेळेला भोजन द्यायचे. म्हणजे या वस्तीत गेले तर मग कोणी भोजन द्यायचं, पण निमंत्रण कोण करायचं? ज्यानं भगवान बुद्धाचा धम्म ऐकला, पहिल्या ऐवजी भगवान बुद्धाचा धम्म ऐकायचे, भगवान बुद्ध त्यांना काहीतरी सांग, त्यानं विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर द्यायचे, आपल्यापासून काहीच नाही सांगायचे भगवान बुद्ध. मग त्याला प्रसन्नता निर्माण व्हायची. श्रद्धेचं नाव प्रसन्नता आहे. आणि बाकी जगातले लोक श्रद्धा म्हणजे भक्तिभाव करतात आहे ना, भक्तिभाव असाच करतात. तर श्रद्धा म्हणजे प्रसन्नता. धम्म ऐकल्यानंतर प्रसन्न येते, त्या प्रसन्नतेच्या पोटी आपण भंतेला भोजन देतो, त्या प्रसन्नतेच्या प्रतीच पोटीच आपण बुद्धवंदना करतो, त्यामुळंच आपण बुद्ध बुद्ध धम्माचं काम करतो का, हे लोकांच्या उपयोगी पडणार हा धम्म का. तर आज तुम्ही इतकं सुंदर भोजन बनवलं. मी तुम्हाला काय म्हणू, पिठलं आणि म्हटलं का आणि पिठलं आणि भाकर कशासाठी म्हटलं होतं पिठलं आणि भाकर?
भाकरी.
कारण परिश्रम कमी व्हावेत का, याच्यासाठी म्हटलं पिठलं आणि भाकर का. आणि तुम्ही अजून अजून पदार्थ, मी जर तुम्हाला म्हटलं असतं का तुम्ही आता गुलाबजामुनही घेऊन या, तर तुम्ही टू व्हीलर लगेच घेऊन हॉटेलातही गेले असते का. ती झाली तुमची गोष्ट. आम्ही तुम्हाला काहीच म्हणत नाही. तुमच्या मनात धम्माच्या प्रती असीम श्रद्धा आहे, म्हणजे असीम प्रसन्नता आहे काय. आणि बुद्ध धम्मात माणसं येणं सोपं काम नाही आहे. धर्म या बुद्धाच्या धम्मात, बुद्धाचा धम्मच लोकांना कळत नाही लवकर, कोणालाच नाही कळत.
एक दोघा तिघा दोघा तिघांना म्हटलो होतो, भंतीजी येणार आहेत घरी.
राहू दे, आता असं करू, तुम्ही म्हटल्यानं नाही येत लोक, तुम्ही म्हटल्यानं लोक येणार नाही, मी म्हटल्यानं लोक येतील का. आता एक दिवस काय करणार, ह्या आठ दिवसात एक दिवस आपल्याला इकडे तिथं तर अठरावा खंड सुरू करणार आहोत सात ते आठ, आता एक महिना काय बुद्ध विहारात. पण इकडे एक दिवस प्रवचन ठेवणार आहोत. मीच लोकांना म्हणणार आहो का मी प्रवचन करतो आहे एक दिवस. ही कोणाच्या घरी असं याच्यापेक्षा डबल हॉल आहे का कोणाच्या घरी
याच्यापेक्षा हॉल
आहे का कोणाच्या घरी याच्यापेक्षा डबल?
लक्षात घ्या किंवा विचारा.
लकी गुरूंच्या घरी आहे.
लकी गुरुच्या घरी आहे ना, तिथंच करू काय. मीच जेवण, मीच लोकांना चहा पाणी देतो आणि मीच सर्व करतो. एक दिवस प्रवचन करायचं का. तर पुन्हा तुमच्या घरी भोजन प्राप्त झालं. आमची आम्ही आम्ही भोजन कशासाठी घेतो सांगा, याचं तरी उत्तर द्या. आम्ही भोजन कशासाठी घेतो? कशासाठी घेतो भोजन?
खाण्यासाठी,
अन्न खाण्यासाठी ना. काय खाण्यासाठी आम्ही जगत नाही. मला तर उद्याही मृत्यू आला काही फरक पडत नाही.
जगण्यासाठी.
खाण्यासाठी नाही, जगण्यासाठी नाही. काय खाण्यासाठीही नाही. दोन प्रकारचे लोक आहेत. काही लोक जगण्यासाठी खातात, काय काही लोक खाण्यासाठी जगतात. जे खाण्यासाठी जगतात त्यांची भूक कधीच शांत होत नाही. आणि जे जगण्यासाठी खातात ते कोणत्याही अन्न कोणतंही अन्न खातात, त्याच्यात काही कमी बे कमी काढत नाही का मीठ कमी आहे का भाजी कमी आहे, ते जगण्यासाठी खाणारे. मी आम्ही जगण्यासाठी खात नाही आणि खाण्यासाठी खात नाही. तर कशासाठी? तर आम्हाला भुकेच्या वेदना फक्त शांत करायच्या. कशाच्या?
ओके.
भुकेच्या वेदना शांत करायच्या आणि धम्माच्या मार्गावर वाटचाल करता आली पाहिजे. निब्बाणाचा मार्ग प्राप्त झाला पाहिजे. कशाचा? निब्बाणाचा मार्ग प्राप्त झाला पाहिजे. तोच तुमचाही उद्देश आहे. निब्बाणाचा उद्देश म्हणजे परम माणुसकीचा उद्देश आम्हाला प्राप्त झाला पाहिजे. आणि परम माणुसकी त्यालाच म्हणते भगवान बुद्धाच्या धम्माला. तर भंतेजी माझ्या घरी येतील, दोन शब्द मला सांगतील, आहे ना, असा तुमचा उद्देश साधा. तर मी एवढं सांगितलं. आम्ही तिघही भंतेजी आलो तुमच्या घरी.
साधुकार करा का.
साधू साधू साधू
ठीक आहे, करा बंद.
दुःखपत्तासनी दुःखा भयपत्तासनी भया सुखपत्तासनी सुखा हुन्तु सब्बे पिपानिनो एतावता च तुम्हेहि सब्बतं पुण्य संपदं सब्बे देवानुमोदन्तु सग्ग संपत्ति सिद्धिया दानं ददन्तु सद्धाय शीलं रक्षन्तु सब्बदा भावना विरतावन्तु गच्छन्तु देवतागता सब्बे बुद्धा बलवत्ता पच्चेकानं चयं बलं अरहन्ताणस्स तेजेन रक्खं बन्धामि सब सब्बसो सब्बे धम्मा बलवत्ता पच्चेकानं चयं बलं अरहन्ताणस्स तेजेन रक्खं बन्धामि सब्बसो सब्बे संघा बलपत्ता पच्चेकानं चयं बलं अरहन्ताणस्स तेजेन रक्खं बन्धामि सब्बसो।
साधू साधू साधू.
ठीक आहे. बरं, आता बापरे, एवढ्या खुर्च्या तुमच्या आजोबा.
नवीन आहे माहिती घेतल्यात तिथं खाली बसावं लागते ना काय.
हम्म? नाही, खुर्च्या तर पाहिजेच.
होय, मग आपणच म्हणताय खुर्च्या का नाहीत
होय.
आणि खुर्च्या पाहिजेच म्हणताय.
हं.
खुर्ची छत्री आपल्याला नको, हलका पाणी
अरे हो, संध्याकाळचं सांगायचं राहिलं.
हा
संध्याकाळी वाटी वाटी नाश्ता काय करायचं सांगतो.
हा ते तिकडे जाणार आहे खाली बहिणीकडे जाणार आहे.
कोण
मी बाहेर ते काय सांगायला काय आणू?
बाहेरून आणा मग काय आ, काय आता बाहेरून हे बघा आ
भजी वडा, भजी वडा.
बाहेरून काय आणा तुम्ही आता बाहेर तसं मिळत नाही. आताच का आता आताच्या चपा भाकरी उरल्या काय?
आता भाकरी
दोन भाकरी पाहिजे फक्त तिघाला, फक्त दोन भाकरी.
दोन भाकरी आणि भाजी
भाजी काय हेच देऊन द्यायची भाजी घेऊन येतात दोन
आहे.
हा दोन भाकरी घेऊन.
भाकरी काय म्हणजे दोन तीन भाकरी झाल्या बस घेऊन ये जा.
हा
हेच ते काय ते बाजारातलं खाऊ वाटत नाही का काय.
होय होय.
हां, हां. बरोबर.
आता देऊन देजा, आताच ठेवायचं आणि संध्याकाळी सहा वाजता तुम्ही घेऊन सात वाजता घेऊन यायचं.
हम्म, हम्म.
हा येतो.
हेच आणायचं, दुसरं हॉटेलातलं नाही.
नाही
तुमच्यावर जास्ती पैसे आहेत तर मला देऊन द्या. होय, सकाळी त्यांनी आणलं बाजारात.
आणू आणू म्हणते ती.
होय होय.
छत्री.